amravati हून धारणीच्या दिशेने जाणारी खासगी प्रवासी बस सेमाडोह जवळील पुलावरून कोसळली आहे. या भीषण अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला आहे, तर पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. गंभीर जखमींमध्ये सात जणांचा amravati च्या जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच माजी खासदार navneet_rana या तातडीने रुग्णालयात पोहोचल्यात. जखमींना धीर दिला आणि उपचारांसाठी आवश्यक निर्देशही दिलेत. amravati हून धारणीकडे जाणारी खासगी प्रवासी बस सेमाडोह जवळील पुलावरून कोसळली. या भीषण अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला असून पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत. गंभीर जखमींमध्ये सात जण असल्याने त्यांना amravati च्या जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. उर्वरित अठरा जखमींवर अचलपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची माहिती मिळताच माजी खासदार navneet_rana तातडीने जिल्हा सामान्य रुग्णालयात पोहोचल्या आणि गंभीर जखमींना धीर दिला. घटनास्थळी चार जण दगावले तर दोघे उपचारासाठी रुग्णवाहिकेतून परतवाड्याच्या दिशेने जात असताना तेही रस्त्यात दगावलेत. अपघातानंतर तत्काळ मदत कार्य सुरू करण्यात आले आहे. navneet_rana यांनी सर्व जखमींची चौकशी केली आणि अपघाताबद्दल माहिती घेतली. तातडीने उपचार सुरू करण्यासाठी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देशही दिलेत.
पाहून तसेच वाटतं.
रोड साईड असिस्टन्स तेवढं भेटत नाही. रोड साईड असिस्टन्स जे आहे तेवढं तेवढं फास्ट भेटत नाही.
तो एरिया पण तसा terrain is very difficult to go, very difficult to arrive.
टेरेन पण एवढा terrain.
What this private buses people are doing, sir? जी एस टी आपली जाते ते सहा वाजता निघते. हे सगळे सवारी घेण्याचे लवकर दहा पंधरा मिनिटं निघतात आणि सगळे पॅसेंजरला हे परत फटाफट उचलतात आणि घाईमध्ये आणि सेम ड्रायव्हरला तीनदा accident करू नये.
लवकर आहे.
बस.